हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत, हे गुडघे खूप दुखतात, पाय दुखतात, जास्त आम्ही उभे राहून एक्सरसाइज करू शकत नाही, धावू शकत नाही, जास्त उड्या मारायला त्रास होतो किंवा सूर्यनमस्कार करू शकत नाही, पण आम्हाला आमचं वजन कमी करायचं आहे, पूर्ण शरीरावरील चरबी कमी करायची आहे. आता बघा, ज्या वेळेला आपलं वजन वाढतंय ना, हळूहळू वजन वाढत असतं, ज्या वेळेला खूप जास्त आपली चरबी आपल्या शरीरावरती लटकायला लागते, आपल्याला उठायला बसायला त्रास होतो, त्यावेळेला आपल्याला जाणवतं की आपलं वजन खूप प्रमाणापेक्षा जास्त वाढलेलं आहे. आणि त्यावेळेला आपण विचार करतो की आता मला वजन कमी करायचं आहे, मला माझ्या शरीरावरील चरबी कमी करायची आहे. यासाठी खूप सारा वेळ, खूप महिने, वर्ष गेलेले असतात, तेवढा वेळसुद्धा लागणार आहे. म्हणून सुरुवात करा, आजपासून सुरुवात करा. कितीही जास्त वय असू दे, तुमचे गुडघे खूप दुखतायत तरीसुद्धा तुम्ही एक्सरसाइज करून तुमचं वजन कमी करणार आहात, पण सुरुवात करा. बघा, गुडघे खूप जरी कितीही गुडघे दुखत असली ना, तरी मी तुम्हाला आज इथे एकदम सोपे व्यायाम दाखवणार आहे, जे तुम्हाला गुडघ्यांचा त्रास आहे तो सुद्धा कमी होणार आहे आणि जास्त दुखणार सुद्धा नाही आहेत आणि तुमचं वजन सुद्धा कमी होणार आहे, वजन कमी सुद्धा होणार आहे, पोट खूप पुढे आलेलं आहे ते सुद्धा कमी होणार आहे. काही महिलांचे ना मला क्लासमध्ये सुद्धा विचारतात की आम्ही ना आमचं जेवण खूप पोषणमध्ये आहे मॅडम, तरी पण आमचं वजन कमी होत नाहीये, शरीरावरील चरबी कमी होत नाहीये. तर बघा, जर तुम्ही पोषणमध्ये जेवण जेवताय, व्यवस्थित पाणी पिताय, बाहेरचं काही खात नाही आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित तुमच्या मॅनेजमध्ये आहेत, तरीसुद्धा तुमचा फॅट लॉस होत नाही आहे. तर त्यासाठी ह्या शरीराची आपल्याला हालचाल करणे गरजेचं आहे, कारण आपले हे पूर्ण आपल्या शरीराचे स्नायू आहेत ते पूर्ण आखडलेले आहेत, ते त्यांना मोकळे होऊ द्या, तुमच्या शरीराला सवय होऊ द्या एक्सरसाइजची, थोडंसं हालचाल करा, वजन कमी होणार आहे. तर मग आता चला पाहूया ते काय व्यायाम आहेत, एकदम सोपे असणार आहेत. मला कमेंट्स करायचे आहे कुणी माझ्यासोबत हे व्यायाम केलेले आहेत, तुम्हाला सुद्धा गुडघ्यांचा त्रास आहे, गुडघे खूप दुखत होते, किती वर्षापासून त्रास आहे आणि ह्या सगळ्या एक्सरसाइज करून तुम्हाला आराम मिळाला की नाही, मला कमेंट्स नक्की करायचे आहेत. आणि गुडघेदुखीसाठी मी खूप सारे एक्सरसाइज व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत आणि यामुळे माझ्या क्लासमध्ये खूप महिलांना याचा फरक पडलेला आहे. तर अशा होत्या ना फ्रेंड्स की त्यांना खाली अजिबात बसता येत नव्हतं, सगळी जी पण त्यांची कामं होती ना, सगळे उभे राहून किंवा बसून सगळी कामं त्यांची एका जागेवरती व्हायची, चालायला उठायला बसायला त्रास व्हायचा, जिने चढताना वॉशरूमला व्यवस्थित बसू शकत नव्हत्या. पण आता त्याच महिला 3 किंवा 4 महिन्यानंतर सगळ्या एक्सरसाइज खाली बसून करतात. असं नाहीये की बेडवरती, सगळ्या एक्सरसाइज खाली बसून करतात, मलासनमध्ये बसतात, म्हणजे इतका फरक त्यांना पडलेला आहे. ज्या महिला किती वर्ष म्हणजे बेडवरून खाली त्यांना मांडी घालून बसता येत नव्हतं, त्यांना सुद्धा सगळ्या एक्सरसाइज व्यवस्थित खाली बसून करायला यायला लागलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही पण स्टार्ट करा. तर आज आपण ना, जर तुम्हाला खाली बसायला त्रास होतो, बेडवरती बसून करा चालेल, पण जर नवीनच करताय, सुरुवातच करताय, फक्त 10 वेळा करा किंवा 20 वेळा करा, बस. जास्त काउंटिंग करायचं नाहीये. माहिती आहे तुम्ही 50 करू शकता, 60 करू शकता, तुम्हाला स्वतःला वाटतंय तरी सुद्धा करायचं नाहीये. फक्त सुरुवात 20-20 पासूनच करायची आहे. दुसऱ्या दिवशी अजून त्याच्यात 10 वाढवायचे आहेत, असं करून करून हळूहळू काउंटिंग वाढवायचं आहे. आणि मी दररोज वेगवेगळे एक्सरसाइज व्हिडिओ घेऊन येत असते, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत ते व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचतील आणि तुम्हाला तुमचं वजन कमी व्हायला मदत होईल. तर मग चला पाहूया ते काय व्यायाम आहे.
तर सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. काय करायचं आहे आपल्याला, दोन्ही पाय आपले व्ही शेपमध्ये ओपन करायचे. दोन्ही पाय व्ही शेपमध्ये ओपन केले, बॉडी व्यवस्थित स्ट्रेक्चर असणार आहे, म्हणजे बॉडीचं कंबर पाठ एकदम सरळ ठेवायचे आहे. ज्या लोकांना कंबरदुखी आहे, पाठदुखी आहे ते सुद्धा हा व्यायाम प्रकार करू शकतात. ते आपल्याला काय करायचंय, दोन्ही हात असे सरळ ठेवले की आपल्याला आपल्या हाताने, उजव्या हाताने आपल्या डाव्या पायाच्या अंगठ्याला हात टच करायचा आहे. हा आपला हात पाठीमागे असणार आहे, पाठीमागे आपल्याला बघायचं आहे, हात सरळ ठेवायचे. पुन्हा असा 1, पूर्ण हात असा पाठीमागे घेऊन जायचं आहे, 2 पाठीमागे बघायचं आहे, 3 4 5 6 7 8 9 10, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. बघा, ज्या वेळेला आपण हात आपला पाठीमागे घेऊन जातोय ना, पूर्ण हा भाग आपला स्ट्रेच होतोय, पोटावरती सुद्धा स्ट्रेचिंग येते, कमरेवरती, पाठीवरती, यामुळे तुमचा पूर्ण फॅट कमी होणार आहे. ज्या वेळेला तुम्ही करणार आहात त्यावेळेला त्या स्ट्रेचिंगला तुम्हाला फील करायचं आहे आणि करायचं आहे. नुसतं आपलं तुम्हाला फक्त इथे इथे असा हात टच करायचा नाहीये. जर हात इथेपर्यंत जात नाहीये, काय करा, इथे गेला असा पाठीमागे हात असा गेला तरीही चालेल, पण हात पाठीमागे गेल्यावरती तुम्हाला मान पाठीमागे करून बघायचा आहे. पूर्ण स्ट्रेचिंग तुमच्या पोटावरती येणार आहे. एकदम सोपा आहे. आता हा तुम्ही 20 वेळा केलात काउंट की अजून त्याच्यामध्ये हळूहळू काउंटिंग वाढवायचं आहे. एकदम सोपा व्यायाम असणार आहे. त्यानंतर आपण इथे दुसरी एक्सरसाइज पाहूया. दोन्ही पाय एकत्र ठेवायचे, दोन्ही हात इथे इंटरलॉक करायचे, पाठ कंबर सरळ असणार आहे आणि आपल्याला पूर्ण क्लॉकवाईज हात आपले, पूर्ण आपला हात आपल्या पायांच्या बोटांपासून आला पाहिजे, हात एकदम सरळ आणि पूर्ण आपल्या इथे गुडघ्यांपासून आपल्याला रोटेट करायचं आहे. 1, बॉडी थोडीशी पाठीमागे जाणार आहे, 2 3 4 5. आता आपण क्लॉकवाईज केलं, आता आपल्याला विरुद्ध दिशेने म्हणजे अँटी क्लॉकवाईज. 5 4. हात अजिबात असे वाकवायचे नाहीयेत, हात सरळच ठेवायचे आणि पाय सरळ स्ट्रेट. आता जर तुमचा हात पूर्णपणे तुमच्या पायांच्या बुटांपर्यंत जात नसेल, इथेपर्यंत आलात असं चालेल, जिथेपर्यंत शक्य आहे तिथेपर्यंत यायचंय आणि क्लॉक करायचंय. क्लॉकवाईज आपल्याला सर्कल करायचंय. पूर्ण प्रेशर ना तुमच्या हा पोटावरती येणार आहे. बघा, पोट तुमचं पाठीमागे गेलं, पूर्ण दाब हा पोटावरती येतो, प्रेशर हा पूर्ण पोटावरती येतो. करणार ना त्यावेळेला नक्की समजणार आहे.
अँड रिलॅक्स. रिलॅक्स व्हायचं आहे. असं तुम्हाला 10 वेळा क्लॉकवाईज आणि 10 वेळा अँटी क्लॉकवाईज असा एक सेट झाला की आपल्याला 8 दिवसानंतर ह्याच्यामध्ये काउंटिंग वाढवायचं आहे आणि ह्याचे सेटसुद्धा वाढवायचे. खूप छान व्यायाम आहे, नक्की करून पाहायचा आहे. आता काय करायचं आहे, दोन्ही हात इथे खाली ठेवायचे, व्यवस्थित दंडासनमध्ये म्हणजे पाठ कंबर सरळ ठेवा. सरळ हात नसेल भिंतीचा सपोर्ट घ्या. आता काय करायचं आहे, हे आपल्या गुडघेदुखीसाठी, ज्यांचे गुडघे खूप दुखतायत ना त्यांच्यासाठी हा व्यायाम खूप छान आहे. पायांची बोटं बाहेर स्ट्रेच केली, नॉर्मल ब्रिदिंग ठेवायची आहे. पुन्हा आतमध्ये स्ट्रेच, पुन्हा श्वास घेतला. असं तुम्हाला किमान 10 वेळा तरी करायचंय. 1 2, सुरुवातीला 10-20 वेळा करा आणि हळूहळू त्याचं काउंटिंग वाढवा. आज तुम्हाला फक्त सगळ्या एक्सरसाइज 20-20 वेळाच काउंट करायच्या आहेत. बघा एकदा नक्की करून पहा. बघा तुमचा जो प्रेशर आहे ना पूर्ण पोटावरती येणार आहे. हळूहळू तुम्हाला हलका हलकासा घाम येणार आहे. काय करायचं आहे, जर तुम्ही आज केली ना दुसऱ्या दिवशी पण तुम्हाला ह्याच एक्सरसाइज करायच्या आहे. थोडंसं शरीर दुखणार आहे, जास्त पण शरीराला त्रास देऊन आपल्याला करायचं नाही. म्हणून सांगते काउंटिंग कमीपासून स्टार्ट करा, जेणेकरून आपली बॉडी जास्त दुखणार नाही. रिलॅक्स व्हायचं आहे. फ्रेंड्स, एकदम सोपे व्यायाम होते, नक्की करून पाहायचे आहेत. बघा मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, तुम्हाला नक्की 8 दिवसानंतर तुमची बॉडी हलकी हलकी वाटणार आहे. खूप सारे चॅनलवरती व्हिडिओज आहेत, तुम्ही नक्की पाहू शकता. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.